हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही संत्र्याच्या साली फेकून देणं बंद कराल याची गॅरंटी आहे, कारण आज आपण बघणार आहोत संत्र्याच्या सालीपासून तयार होणारी कॅन्डी. जशी आपली लेमन गोळी असते तशीच चव हिला लागते. मस्त रेसिपी आहे, टिप्स आणि ट्रिक्ससह तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी घेतलेल्या आहे तिथं मस्त अशा ताज्या ताज्या संत्र्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या प्रकारे संत्र्याला कापून घ्यायचं आहे आणि संत्र्याच्या ज्या साली आहेत त्या या प्रकारे उभ्या भागांमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. उभे उभे तुकडे याचे करायचे आहेत, म्हणजे जेव्हा आपण याच्या सालींची कॅन्डी बनवतो त्याचा आकार छान येतो. संत्र्याच्या सालीचा मधला हा जो पांढरा भाग असतो तो पूर्णपणे जेवढा होईल तेवढा चाकूच्या साहाय्याने काढायचा प्रयत्न करायचा आहे, कारण यामध्ये कडवटपणा असतो ज्यामुळे आपली कॅन्डी कडू लागू शकते. जेवढं होईल तेवढं चाकूच्या साहाय्याने हा पांढरा भाग काढल्यानंतर या प्रकारे याचे लांबट तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता 2 संत्र्याचे मी इथं तुकडे करून घेतलेले आहेत. तेवढ्याच 2 संत्र्याचा ज्याच्या आपण साली काढलेले आहेत आणि तुकडे केले आहेत त्यांचा आपल्याला ज्यूस बनवून सुद्धा घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये मी पाणी उकळलं आहे, यामध्ये आपण या कापलेल्या संत्र्यांच्या सालीचे तुकडे घालायचे आहेत आणि एक 5 ते 7 मिनिट याला उकळून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, संत्र्याच्या सालीमधला कडवटपणा पूर्ण पाण्यामध्ये निघतो आणि या साली आपल्याला पुढे कॅन्डी बनवण्यासाठी तयार होतात. कडवटपणा पूर्ण आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये घालायचा आहे 2 ज्या संत्र्याचा आपण ज्यूस काढून घेतला होता असा 1 कप संत्र्याचा ज्यूस, 1 कप पाणी आणि 1 कप साखर. संत्र्याच्या ज्यूसचं प्रमाण थोडंफार कमी असलं तरी चालेल, 2 संत्र्यामध्ये जेवढा ज्यूस निघतो तेवढा घेतला तरीही चालेल. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला घालायचे आहेत आपण उकडून घेतलेल्या संत्र्याच्या साली आणि मी थोडासा ऑरेंज कलर घातलेला आहे. हा टोटली ऑप्शनल आहे, नाही घातला तरी काहीच हरकत नाही. थोडासा पिवळट तुमच्या या कॅन्डीला कलर येईल, मी फक्त छान दिसण्यासाठी घातला आहे, नाही घातला तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आपल्याला या पाकामध्ये या संत्र्याच्या साली उकळून घ्यायच्या आहेत. एक 15 ते 16 मिनिटांमध्ये आपल्या या परफेक्ट कॅन्डी बनवून तयार होतात. या प्रकारे तुम्ही बघू शकता. तरीही मध्ये मध्ये चेक करायचे आहे, संत्र्याच्या साली जर खूप पातळ असतील तर जास्त लगदासुद्धा आपल्याला याचा करायचा नाहीये. फक्त या पाकामध्ये त्याला शिजवून घ्यायचं आहे. 12 ते 17 मिनिटांमध्ये मधल्या वेळेत कुठल्याही तुमच्या या कॅन्डीज किंवा संत्र्याच्या साली शिजून तयार होतील. या प्रकारे गॅस बंद केल्यानंतर याला आपल्याला एका चाळणीवर काढून घ्यायचं आहे. पिठाच्या चाळणीवर तुम्ही काढू शकता किंवा स्टीलच्या चाळणीवर, ज्यामुळे याला खालून आणि वरून दोन्ही बाजूने हवा लागली जाईल. याला 2 तास फॅनच्या हवेला किंवा उन्हातही तुम्ही सुकवून घेऊ शकता. फक्त याला कोरडं करून घ्यायचं आहे. हा जो उरलेला पाक आहे कमी जास्त प्रमाणात उरू शकतो तुमचा आणि माझा. याला तुम्ही सरबत म्हणून वापरू शकता. यामध्ये थोडंसं पाणी किंवा प्लेन सोडा घालून सरबत म्हणून तुम्ही याला वापरू शकता. तुम्ही बघू शकता 2 ते 3 तासानंतर या प्रकारे आपल्या संत्र्याच्या साली वाळून तयार आहेत. थोड्याशा आपल्या हाताला चिकट लागतात. मस्त कोरडी पिठी साखर घ्यायची आणि यामध्ये या संत्र्याच्या साली घोळवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्या आपल्या संत्र्याच्या साली किंवा संत्र्याच्या सालीची कॅन्डी आपण साखरेमध्ये घोळून घेतलेली आहे. सुरुवातीला थोडीशी पिठी साखर आपल्याला जास्त दिसते, पण थोड्या वेळानंतर मध्ये ती ॲब्सॉर्ब केली जाते आणि या प्रकारे परफेक्ट संत्र्याच्या सालीची कॅन्डी तयार होते. तुम्ही हिला 6 महिने मस्त काचेच्या बरणीत ठेवू शकता, पण 6 महिने टिकणार नाही, कारण बनवली की संपून जाते. सेम आपली लेमन गोळी असते त्या चवीची लागते. कमी साखरेच्या प्रमाणात संत्र्याच्या साली आपल्या पोटातही जातात. मस्त रेसिपी आहे, ट्राय करून नक्की बघा. आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करायला विसरू नका. मी भेटते अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.